मिस्त्रीजी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. किरणजी जोंधळे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. किरण तात्या जोंधळे हे उपजिल्हा प्रमुख शिवसेना उबाठा गट, त्यांची आई नगरसेविका तथा राष्ट्रीय काँग्रेस महिला कार्याचे अध्यक्ष आहेत. महेश भाऊ मिस्त्री माजी नगराध्यक्ष, सहा वेळा नगरसेवक, सहसंपर्क प्रमुख अशा पद्धतीची जबाबदारी यांच्या नेतृत्वात विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प केला आहे आणि आदरणीय रविभाऊंच्या नेतृत्वात.
की भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष मान्य रवीजी, या ठिकाणी उपस्थित सर्व आपले माजी महापौर, सर्व पदाधिकारी, धुळ्याहून या ठिकाणी आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, आज इतक्या पावसामध्ये खरं म्हणजे राज्यभर अतिवृष्टी आहे. मी सकाळी म्हणजे रात्री दोन तीन वाजता झोपलो असेल सगळी माहिती घेऊन, आणि जेव्हा सकाळी मी सात वाजता उठलो तेव्हा मला असं वाटलं की आजचा कार्यक्रम रद्दच होईल की काय, पावसामुळे तुम्ही येणार की नाही अशी शंका माझ्या मनामध्ये होती. पण मी पुन्हा माहिती घेतली तर म्हणजे सगळे येऊन बसलेले आहेत तिथेच. आणि इतक्या अतिवृष्टीमध्ये, इतक्या पावसामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत या ठिकाणी मी करतो. धुळे जिल्हा आपल्याला कल्पना आहे, गेल्या वेळी थोडी चूक झाली, खासदारकीमध्ये लोकसभेमध्ये थोडी चूक झाली आपली, आणि त्यामुळे खासदारकीची जागा बाबांची आपल्याला गमवावी लागली, याची आपल्याला कल्पना आहे. गेल्या वेळी एम आय एमच्या हातामध्ये ही जागा उगाच त्या ठिकाणी गेली, त्याची आपल्याला कल्पना आहे. पण त्यानंतर आपण महापालिका लढलो, महापालिकेमध्ये फिफ्टी प्लस आपण त्या ठिकाणी केलं. मी मी म्हणणारे चांगले चांगले स्वतःला खूप स्वयंभू नेते समजणारे त्यांची परिस्थिती आपण मागच्या वेळेला जवळपास शून्यापर्यंतच नेली. एक जागा आली, एक जागेत त्यांनी राजीनामा दिला, त्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी झिरो केलं. आणि आता आपण तर सगळे एकत्र झालेला आहात. आता मी नेहमी धुळ्यामध्ये आलो की बघायचो पोस्टर बॅनर बघून की महेश भाऊ आहेत कोण, कारण इतके पोस्टर बॅनर त्यांचे असायचे. आणि मी अग्रवालना आमच्या आमदारांना विचारतो की बा आहे कोण माणूस, आणि बा हा एवढा जर प्रसिद्ध आहे, एवढा जर फेमस आहे, याला आपल्याकडे का घेत नाही? ते म्हणे ते येणार नाही. मी म्हटलं प्रयत्न करा. पण आज शेवटी त्या प्रयत्नांना फळ आलेलं आहे. आज महेश भाऊ हे भारतीय जनता पक्षामध्ये आहे. मला वाटतं अतिशय आनंदाची आणि आपल्या सर्वांसाठी बातमी आहे. धुळे शहराची सामाजिक रचना अशी आहे की त्या ठिकाणी आपण एकत्र झालंच पाहिजे.
कुठल्याही परिस्थितीमध्ये एकत्र झालं पाहिजे. आपण सगळेजण या ठिकाणी महेशभाऊ मिस्त्री आहेत, किरण तात्या जोंधळे आहेत, अमित भाऊ पवार आहेत, धीरज भाऊ कलंत्री आहेत, योगेशजी चौधरी आहेत, प्रमोद भाऊ चौधरी आहेत, मंगलाताई माळी आहेत, स्नेहल मिस्त्री आहेत, मुकेश सोनवणे आहेत, संजय जवराज आहेत, असे अनेक जण त्यांच्याबरोबर शेकडो हजारो कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. आपल्याला कल्पना आहे, देशामध्ये माननीय मोदीजी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजीचं नेतृत्व आहे आणि सगळा देश यांच्या या नेतृत्वामुळे, यांच्या कामगिरीमुळे सगळा भाजपमय झालेला आहे. आणि म्हणून या मुख्य प्रवाहामध्ये आपणही यावं, आपणही सामील व्हावं असं सगळ्यांना या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून मला असं वाटतं, देशाला आपल्याला विकसित करायचं असेल, देशाला अतिशय बलशाली करायचं असेल, जगात एक नंबरवर न्यायचं असेल तर आपण सर्वजण मोदीजींच्या पाठीशी उभंच राहिलं पाहिजे.
सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा विजय असो. आज जय श्रीराम, जय श्रीराम. आज धुळे शहरामध्ये एक चांगला आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा व्यक्तिमत्व की जे आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करतायत, महेशभाऊ मिस्त्री, किरण तात्या जोंधळे, अमित भाऊ पवार, धीरज कलंत्री, योगेश चौधरी, प्रमोद भाऊ चौधरी, मंगलाताई माळी, स्नेहल महेश मिस्त्री, मुकेश सोनावणे, संजय जवराज, प्रवीण साळवे, विलास शिंदे आणि भूषण चौधरी आणि त्याचबरोबर असंख्य असे धुळे शहरातील कार्यकर्ते महेश मिस्त्री, किरण नाही परत ते सांग,
नाही खालचे
प्रकाश शिंदे, राजेंद्र सोनवणे,
शिवसेना सोडून माझ्यासोबत आलेले सगळे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, हा आहे म्हणजे पंचवीस पंचवीस वर्ष शिवसेनेत काम केलेले आमच्या सोबत आलेले
राजेंद्र सोनवणे, विलास मंगा शिंदे, भूषण चौधरी, लक्ष्मण लक्ष्मण बोरसे, कृष्णांना शिंदे, विक्की गोसावी, सिद्धार्थ जवराज, गौतम सुनील जोंधळे, विजय संजय वाविस्कर, करण मोतीराम निकम, त्याचबरोबर श्रुती पोळ, श्याम चौधरी, विक्की कर्डक, सचिन गांगुर्डे, घनश्याम गायकवाड, राहुल संजय जोंधळे, किरण चौधरी, नितीन शहा, दीपक जाधव, भटू केदार, ज्ञानेश्वर बोरसे, दिलीप बागुल, सागर गांगुर्डे, मोतीलाल राठोड, जितेंद्र मराठे, सागर जोंधळे,
सगळे.
पाच टक्के असतील.
हे ठेवलंय काही लोकांना. एवढ्या जणांची मी नावं घेतली. हे सर्व सर्व जणांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आज प्रवेश केलाय. हे मी आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय आणि विजय चौधरी, त्याचबरोबर ते मित्र गजेंद्र जी, या सगळ्यांच्या आणि करपे सर.
अग्रवाल आणि विजयजी चौधरी यासह व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत करावं. खरं तर भारतीय जनता पार्टीत आदरणीय मान्यवरांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. महेश भाऊ मिस्त्री, किरण तात्या जोंधळे आणि त्यांचे सर्व सहकारी. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. महेश भाऊ मिस्त्री माजी नगराध्यक्ष, सहा वेळा नगरसेवक, मनपाचे विरोधी पक्षनेते, सहसंपर्क प्रमुख शिवसेना उबाठा गट अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये सांभाळलेल्या आहेत. त्या महेश भाऊंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत झालेलं आहे. किरण तात्या जोंधळे उपजिल्हा प्रमुख शिवसेना उबाठा गट, त्यांची आई नगरसेविका होती तथा राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडी जिल्हाध्यक्ष अशा पद्धतीचं किरण तात्यांनी जबाबदारी सांभाळली. अमित भाई पवार सामाजिक कार्यकर्ते, श्री पवनपुत्र विजय व्यायामशाळा अध्यक्ष धुळे व मराठा समाजाचे युवा नेतृत्व अमित भाऊ पवार, धीरज भाऊ कलंत्री प्रसिद्ध उद्योजक, सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर, महेश्वर माहेश्वरी समाज युवा संस्थाचे जिल्हाध्यक्ष योगेश अण्णा चौधरी सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेना पक्षाकडून नगरसेवक, निवडणूक लढवली, तेली समाजाचे युवा नेतृत्व प्रमोद भाऊ सामाजिक कार्यकर्ते, मंगलाताई कैलासजी माळी सामाजिक कार्यकर्ते, स्नेहल महेश मिस्त्री सामाजिक कार्यकर्ते, व्यापार क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. मुकेशजी सोनवणे सामाजिक कार्यकर्ते, संजय जवराज सामाजिक कार्यकर्ते, शिवसेना उबाठा गट महानगर प्रमुख, भीम कायदा सामाजिक संघटना उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस प्रवीणजी साळवे शिवसेना उपमहानगर प्रमुख उबाठा गट, विलासभाऊ शिंदे विभाग प्रमुख शिवसेना उबाठा गट, भूषण चंद्रकांतजी चौधरी उपमहानगर प्रमुख उबाठा गट युवा सेना, या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. आदरणीय रविभाऊंच्या नेतृत्वामध्ये आदरणीय गिरीश महाजन, अनुपजी अग्रवाल यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. प्रवीणजी साळवे, प्रकाशजी शिंदे, राजेंद्रजी सोनवणे, विलासजी शिंदे यासह शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. त्या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. खरं ग्रुप फोटोसाठी सगळ्यांनी उभं राहावं. महेश भाऊ मिस्त्री आणि किरण तात्या जोंधळे या सर्व एक ग्रुप फोटो काढ, एक ग्रुप फोटो काढू. काही लोक पुढे या, काही जण, सगळ्यांना विनंती, काही जण पुढे या. ज्यांचा प्रवेश झालाय त्यातले काही कार्यकर्त्यांनी पुढे या. काही भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. स्टील कॅमेऱ्याने फोटो झाले, खाली बसावं. मागे मीडियाचे देखील कॅमेरे आहेत, स्टीलने खाली बसावं फोटो झाले असतील तर. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, गिरीश महाजन, अनुपजी अग्रवाल, विजयजी चौधरी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये धुळे जिल्ह्यातील पक्षप्रवेश सोहळा संपलेला आहे. यानंतर जळगाव मधील पक्षप्रवेश.